आपण या सिरीजच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांना हात घालण्याचा प्रयत्न करत असतो. मराठी तरुणांमध्ये एक उद्योजकता विकास किंवा आपल्याला उद्योजक बनायचं आहे ही संकल्पना राबवण्याचा प्रयत्न या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून मी करतोय. जर मला नोकरीला अल्टरनेटिव्ह उद्योग जर माहीत करून घ्यायचा असेल, कोणता करायचा, त्यासाठी मला काही स्कीम देखील माहीत असणं गरजेचे आहे. आजच्या काळामध्ये तरुणांनी नोकरीच्या शोधामध्ये वेळ घालवण्याऐवजी स्वतःचा उद्योग सुरू करून स्वतंत्र ओळख निर्माण करण्याची आज ही काळाची गरज आहे. हे तुम्हीही जाणताय आणि मीही जाणतो, कारण नोकरीच्या मर्यादा आपल्याला माहीत आहे. परंतु हा उद्योग सुरू करत असताना भांडवल आहे, मार्गदर्शन आहे आणि योजनांबद्दलची असलेली अनसर्टनिटी आहे. त्यामुळं अनेक जण पाऊल टाकताना दहा वेळा विचार करतात किंवा ह्या अडचणी दूर करण्यासाठी काही योजना आहे का, तर महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, ज्याला आपण C M E G P म्हटलं जातं, हा दोन हजार एकोणावीस पासूनचा प्रोग्राम आहे, जो उद्योजकीय जे काही स्वप्न आहे त्यांना एक नवी उंची देऊ शकतो, नवी दिशा देऊ शकतो. आणि आजच्या युगामध्ये नोकरीच्या संधी ह्या मर्यादित असल्या तरी स्वतःचा व्यवसाय सुरू करून आर्थिक स्वावलंबन, आर्थिक स्वायत्तता मिळवण्याचे असंख्य मार्ग आपल्याकडे आहेत, पण ते आपल्याला माहीत नाही आहे. मग या महाराष्ट्र सरकारने युवकांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी Chief Minister Employment Generation Programme C M E G P हा प्रोग्राम सुरू केलेला आहे. आता या योजनेअंतर्गत जे उद्योगांच्या उभारणीसाठी जो काही आपल्याला फॅसेट दिल्या जातात किंवा काही जे फीचर्स सांगितलं जातात, मोस्टली उत्पादन आणि सेवा क्षेत्रातील उद्योगांना भांडवल मोठ्या प्रमाणात कर्ज आणि अनुदान देण्याचं काम केलं जातं, जी सर्वात महत्वाची आपली गरज पूर्ण केली जाते. स्वतःचा उद्योग जर सुरू करायचा असेल तर ही योजना काय आहे, माझी जी काही स्वप्न आहे उद्योग सुरू करण्याची, ती स्वप्न कशी पूर्ण होतील, आणि सर्वात मोठी अडचण येते आर्थिक पाठबळ. आणि जर या योजनेच्या अंतर्गत आर्थिक पाठबळ असेल तर ही C M E G P योजना म्हणजे काय हे आपण पहिल्यांदा प्रथम माहीत करून घेऊया. जसं मी सांगितलं की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ज्याला आपण Chief Minister Employment Generation Programme म्हटलं जातं. ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे. महाराष्ट्र सरकारच्या डिरेक्टर ऑफ इंडस्ट्रियल, ज्याला थोडक्यामध्ये आपण डी I C म्हटलं जातं, व ग्रामोद्योग मंडळ के व्ही आय बी यांच्या मार्फत ही राबवली जाणारी एक महत्वाची अशी योजना आहे, डी I C आणि के व्ही आय बी. आता मेन उद्देश या व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितला, या ठिकाणी स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे. केवळ मला सरकार अनुदान देते म्हणून मी योजना सुरुवात करणार नाहीये आणि नव जे उद्योजक आहेत माझ्यासारखे, तुमच्यासारखे, यांना आर्थिक पाठबळ देणारी योजना हे पहिल्यांदा या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या. आता या योजनेची फीचर्स किंवा वैशिष्ट्य वन बाय वन आपण पाहणार आहोत. त्या योजनेतील पहिलं फीचर जर पाहिलं ना, सर्व ऑनलाईन आहे, पारदर्शीपणा. दुसरं, पस्तीस टक्क्यापर्यंत अनुदान मिळतं. तिसरं, कम्पॅरेटिव्हली कमीत कमी कागदपत्रे लागतात आणि बँकांकडून चौथा पॉईंट येतो, प्राधान्य क्रमाने कर्ज वाटप केलं जातं. पाचवा सहावा पॉईंट येतो, कमीत कमी मार्जिनल मनी आहे आणि उद्योजकता प्रशिक्षण हा ग्रामीण भागामध्ये प्राधान्य तरी देतो, त्याचबरोबर आपल्या ट्रेनिंग देखील प्रोव्हाइड करतो. आता या योजनेअंतर्गत जे काही अनुदान दिलं जातं, CMEGP च्या योजनेअंतर्गत जे काही सबसिडी दिली जाते त्याबद्दल आपल्याला प्रामुख्यानं मी माहिती करून देण्याचा प्रयत्न करतो. आता हे जे काही अनुदान दिलं जातं ना, त्याच्या वेगवेगळ्या कॅटेगरी केलेल्या आहेत. त्यातल्या दोन कॅटेगरी मधलं पहिलं साधारणपणे ग्रामीण भाग आणि शहरी भागातली पहिली कॅटेगरी आपल्याला दिसून येते आणि दुसरी जी काही कॅटेगरी आहे ती सामाजिक आरक्षणावर आधारित, जेणेकरून समाजामधील जो काही दुर्लक्षित घटक आहे या दुर्लक्षित घटकाला देखील उद्योग धंदा सुरू करता आला पाहिजे, नोकरीला काहीतरी अल्टरनेटिव्ह देता आला पाहिजे. आता प्रकल्प आधारित अनुदान प्रकल्पाचे साधारणपणे जो काही ओपन कॅटेगरी किंवा सामान्य प्रवर्ग आहे, तर ग्रामीण भागामध्ये त्याला जे काही अनुदान दिलं जातं ते साधारणपणे पंचवीस टक्के आणि शहरी भागामध्ये अनुदान म्हणता येणार नाही, उपलब्धता जे काही आपण म्हटलं जातं तो पॉईंट पंधरा टक्के येतो. आणि जो काही विशेष प्रवर्ग आहे त्या प्रवर्गासाठी ग्रामीण भागातील जर लाभार्थी असेल तर पस्तीस टक्के आहे आणि शहरी भागातील लाभार्थी जर असेल तर त्याला पंचवीस टक्के. या मुद्दाम टेक्निकल टर्म्स आहेत पण ते आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. आता ही स्कीम मध्ये जे काही मिळणारं अनुदान आहे, जे काही आपल्या CMEGP चे सबसिडी आहे, ती साधारणपणे अनुदानाची रक्कम काय लिमिट असू शकतं तेही आपल्याला महत्वाचा पॉईंट माहित असणं गरजेचं आहे. तर प्रकल्पाचे स्थान जर ग्रामीण भागामध्ये असेल, उत्पादन क्षेत्रामध्ये जर असेल किंवा शहरी भागामध्ये असेल आणि उत्पादन किंवा सेवा हे दोन कॅटेगरी या CMEGP च्या प्रकल्पामध्ये अंतर्गत येतात. तर विशेष प्रवर्ग असेल तर सतरा पॉईंट पन्नास लाखाची आहे, सामान्य प्रवर्ग असेल तर बारा लाखापर्यंत येतं.
आता नेक्स्ट पॉइंट येतो की या योजनेसाठी काय निकष आहेत, कुठल्या स्कीमला इलिजिबल आहे, कोण अप्लाय करू शकतं. पहिला, महाराष्ट्रातील कोणताही नागरिक ज्याचं वय अठरा ते पंचेचाळीस वर्ष आहे. दुसरा, विशेष प्रवर्गासाठी पाच वर्षाची आपल्याला वयोमर्यादा शिथिल केली जाते, म्हणजेच विशेष प्रवर्गातील व्यक्ती हा वय वर्ष पन्नास जरी असेल तरी या योजनेअंतर्गत ती व्यक्ती पात्र असते. ही पहिली इलिजिबिलिटी अठरा ते पंचेचाळीस आणि अठरा ते पन्नास कुणासाठी असेल तुमच्या लक्षात आलं असेल. नंतर ही स्कीम जी काही आहे रोजगार निर्मिती योजना आहे, त्यामुळे यासाठी कुणालाही उत्पन्नाची अट नाही. एवढं जे इन्कम आहे तेच लोक अप्लाय करू शकतात, नो उत्पन्नाची अट. तिसरं जे काही आहे, वैयक्तिक लाभार्थी असेल किंवा प्रोप्रायटरशिप असेल किंवा पार्टनरशिप असेल किंवा बचत गट असेल, या CMEGP योजनेचा लाभ घेऊ शकतात. हे याची तिसरी इलिजिबिलिटी आहे. चौथी इलिजिबिलिटी काय येते, दहा लाखाच्या प्रकल्पासाठी शिक्षणाची कुठलीही अट नाही, परंतु जर प्रकरण दहा लाख ते पंचवीस लाख पर्यंत जर असेल ना तर लाभार्थी या योजनेच्या निकषानुसार किमान सातवी पास असावा आणि जर पंचवीस लाखापेक्षा जर अधिक प्रकल्पासाठी जर आपण प्रकरण जर टाकलं तर लाभार्थी हा पंचवीस लाखापेक्षा अधिक जर असेल तर दहावी पास असावा. हा एक निकष महत्वाचा. अजून निकष काय, तर कुटुंबामधील फक्त एकच व्यक्ती या योजनेसाठी पात्र असेल. काही क्रायटेरिया आपण अप्लाय करत असताना माहित असणं गरजेचं आहे. नेक्स्ट काय, इतर कुठल्याही योजनेअंतर्गत जर आपण अगोदर अनुदानाचा लाभ घेत असेल, कुठली योजना असेल महाराष्ट्र सरकारची, तर आपण या योजनेमध्ये पात्र असणार नाही आहोत. हे एक महत्वाची अट आपण निग्लेक्ट करू शकत नाही. नेक्स्ट येतो की इलिजिबिलिटी जी काही प्रोजेक्टची कॉस्ट आहे तो प्रकल्प खर्च किती असावा, मॅक्झिमम किती असावा, तोही आपला अप्लाय करताना माहित असला पाहिजे. बहुतेक व्यवसाय दोन भागामध्ये विभागलेले आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं त्यापैकी एक जो काही व्यवसाय असेल तो उत्पादनावर आधारित उद्योगधंदे करणारा असेल, दुसरा असेल सेवा आधारित उद्योग असेल, आणि या दोन्ही साठी खर्चाची मर्यादा ही वेगवेगळी आहे. आता आपण पाहूया, जर एखाद्या तरुणांनी उत्पादन आधारित उद्योग जर निवडला असेल, उत्पादन क्षेत्रामध्ये जर असेल तर पन्नास लाखाची मर्यादा आहे आणि सेवा क्षेत्रावर जर आधारित उद्योग जर निवडला असेल तर दहा लाखाची मर्यादा आपल्याला येते. नंतर हे आपण कर्ज पाहिलं, प्रकल्प खर्च जो काही पाहिला त्याचं पाहिलं. मग आता प्रश्न पडतो की कर्जाची लिमिट काय आहे या दोन्ही क्षेत्रासाठी. तर क्षेत्रनिहाय जर आपण कर्ज मर्यादा जर पाहिली, जर उत्पादन क्षेत्र असेल तर सामान्य प्रवर्गासाठी पंचेचाळीस लाख रुपये आहे. जर सेवा क्षेत्र असेल तर सामान्य प्रवर्गासाठी नऊ लाख रुपये आहे आणि उत्पादन क्षेत्र जर विशेष प्रवर्गासाठी असेल तर सत्तेचाळीस पॉईंट पन्नास लाखाची असेल आणि त्याच प्रवर्गासाठी सेवा क्षेत्रासाठी नऊ पॉईंट पन्नास लाखाची आपल्याला ही कर्ज मर्यादा दिसून येते. पॉईंट नंबर्स टेक्निकल आहे, व्हिडिओ जर बारकाईने जर पाहिले तर तुमच्या लक्षात येऊन जातील, परंतु ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आता नेक्स्ट प्रश्न पडतो या ठिकाणी नव्वद टक्क्यांनी जे काही पंच्याण्णव टक्के आपल्याला म्हटलं जातं, हे दोन्ही सामान्य प्रवर्गासाठी नव्वद टक्के असेल, हे आपल्याला पंच्याण्णव टक्के असेल. मॅक्झिमम आपल्याला जो काही कर्ज मर्यादा आहे ती कितीपर्यंत घेऊ शकतो हे आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. नेक्स्ट येतं की सर याच्यामध्ये आपली ओन इन्व्हेस्टमेंट किती असावी, स्वगुंतवणूक कशी असावी. तर ओन कॉन्ट्रीब्युशन ज्याला आपण मार्जिनल मनी असं म्हटलं जातं, तर सामान्य प्रवर्गासाठी दहा टक्के असणं गरजेचं आहे आणि विशेष प्रवर्ग ज्याच्यामध्ये अनुसूचित जाती येतात, जमाती येतात, महिला वर्ग येतो, दिव्यांग येतात, माजी सैनिक येतात, यांच्यासाठी या योजनेअंतर्गत जर आपण उत्पादन आधारित उद्योग स्टार्ट करत असेल, सेवा आधारित उद्योग जर स्टार्ट करत असेल तर मार्जिनल मनी हे फाईव्ह टक्के असणं गरजेचं आहे. हा एक ऍडव्हान्टेज पॉईंट येतो. आता प्रश्न पडतो की हे समराईज का आपल्याला कसं करता येईल, की या योजनेचे फायदे कसे, समराईज कसं करता येईल. पहिलं सांगितलं उत्पादन क्षेत्रासाठी पन्नास लाखापर्यंत कर्ज व अनुदान, ही पहिलं वैशिष्ट्य. दुसरं, जर सेवा क्षेत्रासाठी दहा लाखापर्यंत कर्ज आणि अनुदान आपण पाहिलं. तिसरा पॉइंट येतो सामान्य लाभार्थींसाठी एक पस्तीस टक्के अनुदान आणि विशेष गटासाठी जे काही एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, महिला असेल, अपंग असेल, माजी सैनिक असेल, यांना आपला पन्नास टक्के आपला अनुदान दिसून येतं. नेक्स्ट येतो पाच ते दहा टक्के जो काही मार्जिनल मनी आहे ही स्वतःची गुंतवणूक आपल्याला लागेल. नेक्स्ट येतो या ठिकाणी बँक कर्जासह उद्योग सुरू करण्याची तुम्हाला संधी देतो. परतफेडीसाठी काय मर्यादा आहे, तर परतफेडीसाठी आपल्याला तीन ते सात वर्षाचा कालावधी लागतो. आणि या योजनेचं सर्वात महत्वाचं, तरुण आहोत आपल्याला उद्योग आपण निवडला पण तो कसा रन करायचा यासाठी ईडीपी म्हणून एक येतं, एम्प्लॉयमेंट डेव्हलपमेंट प्रोग्राम. हे उद्योगधंदे करण्यासाठी जे काही जनरलाइज प्रशिक्षण आहे हे तुम्हाला दिलं जातं.
आणि या प्रशिक्षणाच्या अंतर्गत आपल्याला एक आठवडा आणि दोन आठवडा हाही प्रशिक्षणाचा कालावधी असतो. रेसिडेन्शियल प्रोग्राम असतात. आणि माझी अशी सर्वांना म्हणणं असेल की एकदाही एम्प्लॉयमेंट डेव्हलपमेंटचे प्रोग्राम तुम्ही केवळ बँकेची गरज आहे म्हणून अटेंड करू नका, तर उद्योगधंदा व्यवसाय सक्सेस करण्यासाठी आपल्याला ईडीपी प्रोग्रामची आपल्याला सर्वाधिक गरज आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आता नेक्स्ट पॉइंट या ठिकाणी येतो की उत्पादन क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली जाते, म्हणून आपल्याला हे पन्नास लाख आपल्याला दिसून येतात आणि रोजगाराच्या संधी आपल्याला ह्या निर्माण होतात. त्यामुळे पहिला प्रश्न पडतो की सर, जो काही मी उद्योग सुरू करणार आहोत तो कुठला उद्योग असावा? दोन वे आहे. उत्पादन क्षेत्रामध्ये मला उद्योग सुरू करायचा आहे तर या ठिकाणी मी काही लिस्ट देईल, तर लिस्ट मधून तुम्हाला जो वाटतो कम्फर्टेबल प्रोडक्ट असेल तो तुम्हाला निवडायचा आहे. खाद्य प्रक्रिया जर उद्योग जर घेतलं तर यामध्ये मिल्क प्रोडक्ट येतात. मिल्क म्हटलं की तूप येईल, खवा येईल, आईस्क्रीम येईल, पनीर येईल, यांचं उत्पादन या रिलेटेड उद्योग तुम्ही सुरुवात करू शकता. आता गुळ उत्पादन, ज्या ऊस प्रक्रिया उद्योग, गुळ म्हटलं की ऊस प्रक्रिया उद्योगाला त्याची तुम्ही निवड करू शकता. थर्ड येतं बेकरी उत्पादन, ब्रेड आलं, बिस्किट आलं, केक आलं, इतर कुठलेही बेकरी प्रोडक्ट्स या अंतर्गत उद्योगासाठी तुम्ही निवडू शकता. तीस जो आणखीन येतो तेल घाणा व पॅकेजिंग, खाद्यतेल निर्मिती व विक्री. खाद्यतेलाबरोबर दुसरा जो काही आपण चॉईस करू शकतो तो असेल डाळ मिल, विविध प्रकारच्या डाळींचं उत्पादन, त्यामध्ये पॅकेजिंग करणं आलं. खाद्यामध्ये अजून येतं हळद प्रक्रिया. हळद प्रक्रिया म्हटलं की हळदीची पावडर आली, त्याचबरोबर मसाले उत्पादन आलं. नेक्स्ट येतंय फूड प्रक्रियेनंतर पशुखाद्य उत्पादन. पशुपालनासाठी जे काही खाद्य निर्मिती लागते त्यांचा अंतर्भाव यामध्ये येतो. फूड प्रोडक्टसाठी मसाले आलं, लोणची आलं, पापड आलं, इतर अन्न प्रक्रिया उद्योग यातून एखाद्या उद्योगाची तुम्ही निवड करू शकता जर CMEGP योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल. सोया मिल्क, जे काही दुग्धजन्य पदार्थ आहेत त्याला पर्याय असलेलं सोयाबीन मिल्क आहे. सध्या इंडस्ट्रीजमध्ये, सिटीमध्ये याला चांगली मागणी असते. फळे भाजीपाला प्रक्रिया उद्योग असेल, फळं भाज्यांचं प्रिझर्वेशन जर करायचं असेल, संरक्षण करायचं असेल तर त्यांच्यावर प्रक्रिया करायचं असेल, यापैकी मी कुठलाही उद्योग या ठिकाणी निवडू शकतो. असा हा पहिला क्रायटेरिया जो फूड प्रक्रियेच्या रिलेटेड आहे. नंतर येतो कृषी आणि पर्यावरणपूरक उद्योग. त्यामध्ये गांडूळ खत निर्मिती आला, म्हणजे हा नैसर्गिक खत उत्पादनाअंतर्गत तुम्ही इलिजिबल करू शकता. निंबोळी अर्क तयार करणं असेल, शेती जे काही सेंद्रिय आहे, ऑर्गॅनिक आहे, कीटकनाशकांचं उत्पादन करणं असेल, किंवा शेती अवजार उत्पादन आहे, शेतीसाठी लागणाऱ्या अवजारांचं उत्पादन करण्यासाठी. नंतर हनी बीज किंवा आपण त्याला म्हणूया की मध उत्पादन आहे, मध प्रक्रिया आणि विक्री यासाठी देखील यातला कुठलाही व्यवसाय तुम्ही निवडू शकता. थर्ड क्रायटेरिया जो काही येतो, उत्पादन क्षेत्रात कुठले कुठले उद्योग तुम्ही चॉईस करू शकता, तर पॅकेजिंग आणि पेपर उत्पादन, नंतर मिनरल वॉटर प्लांट असेल, पाण्याचं शुद्धीकरण असेल, बाटलीबंद पाणी विक्री करणं असेल, हाही प्रोजेक्ट या अंतर्गत येतो. नेक्स्ट येतं डिजिटल प्रिंटिंग. आजच्या काळामध्ये बॅनर्स आलं, फ्लेक्स आलं, इतर मुद्रण सेवा आली, किंवा आपण म्हणू की पेपर प्रोडक्ट्स आलं, बॅग्स आले, प्लेट्स आले, ग्लास आले, या इतर पेपर वस्तूंसाठी जी काही इंडस्ट्री तुम्ही स्थापन करू शकता त्या अंतर्गत तुम्ही या स्कीमला अप्लाय करू शकता. अजून चौथा प्रकार जो काही येतो फॅब्रिकेशन आणि उत्पादन क्षेत्र. फॅब्रिकेशन मध्ये फर्निचर उत्पादन आलं, लाकडी असेल, स्टील असेल, इतर फर्निचर उत्पादन आलं, फॅब्रिकेशन आणि वेल्डिंग आलं, विविध प्रकारचे मेटल्स आहे, फॅब्रिकेशन सेवा आहे, याही अंतर्गत आपण अप्लाय करू शकतो. टीन पत्रा तयार करणं असेल, पत्रे आलं, सीटचं उत्पादन जर तुम्हाला करण्याची इच्छा जर असेल त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. नंतर अल्युमिनियमची जी काही भांडी आहे त्याचं उत्पादन तुम्ही घेऊ शकता, किंवा घरगुती आणि औद्योगिक भांडी उत्पादन जे अल्युमिनियमच्या पत्र्यांपासून बनवलं जातं, जर एखाद्याला वाटत असेल की त्यासाठी ही C M E G P योजना आहे तर ते देखील इलिजिबल यामध्ये येतं. इव्हन कूलर निर्मिती आलं किंवा गादी आणि कुशन उत्पादन आलं, गाद्या आहेत, उशा आहेत, फर्निचर किंवा पॅडिंगचे उत्पादन आहे, ही उत्पादनं आपल्याला या योजनेअंतर्गत येतात. सिमेंटची प्रोडक्ट असेल, सिमेंटचं ब्लॉक्स असेल, सिमेंटपासून पाईप्स बनवणं असेल किंवा बांधकाम साहित्य असेल, हेही उत्पादन क्षेत्रातील जे काही उद्योग येतात त्यांच्यातली ही भली मोठी लिस्ट आहे. पण नेक्स्ट प्रश्न येतो सर की जो तुम्ही सेवा आधारित उद्योगधंदे सांगितले ज्याला दहा लाखाची कर्ज मर्यादा आहे, तर सेवा आधारित तुम्ही कुठला उद्योगधंदा चॉईस करू शकतो? तर सेवा उद्योग कम्पॅरेटिव्हली उत्पादन उद्योगापेक्षा भांडवल कमी आहे, कमी खर्चामध्ये सुरुवात करता येतो आणि समाजामध्ये या सेवा उद्योगाची मागणी जशी आपली इकॉनॉमी वाढत आहे त्या ठिकाणी त्याची मागणी वाढत चालली. मग कुठले उद्योग येतात, कुठले उद्योगांना या योजनेअंतर्गत बसवलं तर निकष पूर्ण होतात? पहिला येतो तांत्रिक आणि डिजिटल सेवा. ई सेवा केंद्र असेल, जे ऑनलाईन सरकारी सेवा उभारण्याचा आपल्याला बहुतेक ठिकाणी दुकान म्हणा, शॉप दिसतं, किंवा झेरॉक्स आणि टायपिंग डीटीपी जॉब असेल, दस्तावेज प्रिंटिंग आलं, त्याचं डिजिटलायझेशन करण्यात आलं, हे देखील सेवा उद्योगामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. नेक्स्ट येतं डिजिटल प्रिंटिंग बॅनर्स असेल, व्हिजिटिंग कार्ड असेल, फ्लेक्स प्रिंटिंग असेल, उत्पादन पण पाहिलं आणि आपल्याला सेवा उद्योगामध्ये पण सुरुवात करता येते. जर कोणी तुमच्यापैकी कोणी चांगला फोटोग्राफर असेल, व्हिडिओग्राफर असेल, त्याला स्टुडिओ असेल, त्याला इव्हेंट शूटिंग करण्यासाठी आपल्याला या अंतर्गत CMEGP अंतर्गत बसवता येतं. मोबाईल रिपेअरिंग अँड सर्व्हिसिंग सेंटर्स असेल, मोबाईल आज अगदी ग्रामीण भागामध्ये देखील इलेक्ट्रॉनिक्सची दुरुस्ती असेल, यासाठी सेवा उद्योगामध्ये ही CMEGP योजनेचा अंतर्भाव असतो. किंवा इंजिनिअरिंग वर्क्स असेल, विविध प्रकारचे मशिनिंग, आपण ज्याला म्हणतो मशिनिंग म्हणूया, किंवा फॅब्रिकेशन वर्क्स असेल, व्हील अलाइनमेंट असेल, गॅरेज सर्व्हिस असेल, वाहन दुरुस्ती असेल, त्यांची देखभाल करणं असेल, हे आपल्याला सर्व्हिस अंतर्गत येणारे उद्योगधंदे या लिस्टमध्ये आपल्याला येतात. मर्यादा दहा लाख रुपयाची आहे, पण ही लिस्ट आपल्याला येते. अजून काय येतं सर्व्हिसमध्ये, जे अन्न आणि खानपान व्यवसायाच्या निमित्त आहे. हे मला टी स्टॉल ओपन करायचा आहे, मला वेस मेस ओपन करायची किंवा हॉटेल किंवा टिफिनची सेवा असेल, यासाठी जर माझा कल जर असेल तर मी CMEGP अंतर्गत अप्लाय करू शकतो. किंवा मिरची कांड व्यवसाय असेल, अन्नधान्य प्रक्रिया उद्योग असेल, हा याच्यामध्ये अंतर्गत येतो. आता प्रश्न पडतो की दैनंदिन सेवा आणि व्यवसायामध्ये कुठले व्यवसाय हे CMEGP अंतर्गत येऊ शकतात. इलेक्ट्रिशियन्स किंवा प्लंबिंग सेवा असेल, सर्व्हिस क्षेत्रामध्ये येतं, किंवा घरगुती आणि औद्योगिक वायरिंग आणि पायपिंग असेल, हाही व्यवसाय या लिस्टमध्ये आपल्याला दिसून येतो. नंतर आपण जर पाहिलं लहान वाहने किंवा त्यांचं लॉजिस्टिक सेवा असेल, इव्हन मंडप डेकोरेशन्स असेल, किंवा विवाह आणि कार्यक्रमाची सजावट असेल, टेलरिंग असेल, फॅशनिंग असेल, हे छोटे छोटे वाटणारे व्यवसाय आपल्याला या CMEGP अंतर्गत येतात, पण त्याला आपली जाणीव असणं गरजेचं आहे. CMEGP जर पोर्टलवर गेलात तर आपल्याला सेपरेटली उत्पादनातले उद्योग कुठले आहेत, सेवेतले उद्योग कसं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं सलून आलं, ब्युटी पार्लर आलं, किंवा मळणी यंत्र आलं, शेती उत्पादनाची प्रक्रिया करणारं उत्पादन आलं, हे या आपल्याला लिस्टमध्ये येतात. त्यामुळे ही लिस्ट मी तुम्हाला सांगितली ती माहीत असणं आपल्याला गरजेचे आहे. आता जसं मी सांगितलं की ही योजना महाराष्ट्र सरकारची आहे, ती राबवणाऱ्या कोण एजन्सी आहे. पहिलं जे येतं प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी डी I C असतं, ज्याला आपण जिल्हा उद्योग केंद्र असं म्हटलं जातं. दुसरी जी काही एजन्सी ही योजना राबवते ती आहे महाराष्ट्र राज्य खाद्य आणि ग्रामोद्योग महामंडळ. या दोन एजन्सी या योजना राबवण्यासाठी रिस्पॉन्सिबल असतात. या अंतर्गत कुठल्या बँका मला लोन देऊ शकतात? पहिली येते सर्व सरकारी बँका, ऑल गव्हर्नमेंट बँक. दुसरं येते सर्व ग्रामीण बँका, आणि थर्ड ज्या काही बँका येतात सर्व प्रायव्हेट बँका. कायद्यानुसार CMEGP ला त्यांना कर्ज पुरवठा करावा लागतो. आता काय प्रोसिजर आहे?
या व्हिडिओच्या माध्यमातून जर C M E G P पोर्टलला जर गेला महाराष्ट्र सरकारची, अगदी त्यांनी डिटेल मेन्शन केलेला आहे, पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तो समराईज करतो. जो काही अर्जदार असेल, लाभार्थी असेल, पहिल्यांदा वेबसाईटवर जायचं, C M E G P dot Maharashtra dot government dot in, ऑनलाईनच आपल्याला अर्ज करता येतो. हा अर्ज देखील ऑनलाईन पद्धतीनं स्वीकारला जातात, त्यामुळे कुठलाही एजंट हा प्रकार नसतो. हा एक पारदर्शकपणा आपण म्हणूया, एक प्रोसिजरची ट्रान्सपरन्सी म्हणूया, याचा आपल्याला या ठिकाणी नोट करण्यासारखा पॉइंट असेल. एकदा अर्ज प्राप्त झाला की जिल्हास्तरीय एक समिती असते, ती आपल्या अर्जाची पडताळणी करते आणि जे काही प्राथमिक पात्र अर्जदार आहेत त्यांची निवड करते. त्यासाठी आपल्याला एक व्यवसाय निवडावा लागतो, सर्वात महत्त्वाचा आहे, तो उत्पादन क्षेत्राचा असेल किंवा सेवा क्षेत्राचा असेल. मग ही जिल्हास्तरीय समिती आहे, पात्र जे काही उमेदवार आहेत त्या अर्जदारांनी जो की बँक सुचवलेली असते त्याकडे हा अर्ज पाठवतो. आपल्याला ती अलाउड असतं कुठल्या बँकेमध्ये मला हे प्रकरण टाकायचं आहे, आणि बँकेकडे पाठवलेल्या अर्जाची बँक पडताळणी करते. रिझर्व्ह बँकेचे जे काही नियम आहेत त्या नियमानुसार लाभार्थी हा कर्जासाठी पात्र आहे का पहिल्यांदा हे तपासलं जातं. सिबिल स्कोर त्या ठिकाणी येतो आणि जर बँकेला वाटत असेल की या प्रोजेक्टमध्ये काही दुरुस्ती करायची असेल, मे बी एक्झिक्युटिव्ह समरीज असेल किंवा मशिनरीज असेल, तर ती सुचवू शकतात आणि सुचवल्यानंतर जिल्हास्तरीय समितीला परत पाठवून दिली जाते. आणि बँके ही प्राथमिक मंजुरी ही पहिल्यांदा ह्या प्रकरणाला दिल्यानंतर C M G P पोर्टलवर त्यांना लॉग इन करून कर्ज मंजुरी जी काही आहे, पात्र जी काही आहे ती पहिल्यांदा ही बँक अपलोड करते. हे प्रकरण या पद्धतीने आपल्याला समजून घ्यावं लागतं. आता बँकेनं हे जे काही मंजुरी पत्र अपलोड केल्यानंतर नंतर अर्जदाराला ईडीपी ट्रेनिंग प्रोग्रामसाठी जिल्हा उद्योग केंद्राला संपर्क साधावा लागतो. हे सर्वात महत्वाचं आहे. हे ईडीपी तुम्हाला करावंच लागतं आणि आपली ईडीपी ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर जे काही तुम्हाला सर्टिफिकेट मिळतं ते ट्रेनिंगचं सर्टिफिकेट तुम्हाला घ्यायचंय, प्रमाणपत्र घ्यायचंय, बँकेत जायचंय, बँकेत जमा करायचं आहे. बँकेत जमा केल्यानंतर लॉग इन I D मधून C M E G P पोर्टलला ही बँकेचं काम असतं, ते अपलोड केलं जातं. हे अपलोड केल्यानंतर बँक कर्ज वितरण करतं. हे ट्रेनिंगचं महत्व आहे. कर्ज वितरण झाल्यानंतर ही कर्ज वितरणाची माहिती जी काही बँकेला आहे C M E G P पोर्टलला ती अपलोड करते आणि डेफिनेटली सरकारकडे जे काही अनुदान आहे त्या अनुदानाची ती मागणी करते. ही काही फॉर्मॅलिटीज आहेत, ही फॉर्मॅलिटीज आपल्यालाही माहीत असणं गरजेचं असतं. आणि जर अनुदान रकमेपेक्षा जास्त रक्कम जर वितरित जर केली असेल तरच हा अनुदानासाठी त्यांना क्लेम करता येतो. हाही पॉइंट महत्त्वाचा आहे, तांत्रिक पॉइंट आहे, फायनान्शियल पॉइंट आहे, पण एक लाभार्थी म्हणून आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मग जिल्हास्तरीय समिती क्लेमची पडताळणी करते. हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने C M G P जे काही सेल आहे मुंबईला आहे, मुंबईला पाठवलं जातं, जे बँकेला सर्व प्रकरण जर व्यवस्थित असेल तर आपलं अनुदान पाठवून देतं. हा एक पार्ट आपण या ठिकाणी माहीत करून घेणं गरजेचं आहे. आणि ही अनुदानाची रक्कम ज्या वेळेस बँकेला प्राप्त झाली, ही रक्कम जी काही लाभार्थी असेल त्या लाभार्थ्याच्या कर्ज खात्याला ती लिंक केली जाते, जेणेकरून आपल्याला या रकमेवरचं व्याज लागत नाही. हे खूप महत्वाचं आहे. ह्या रकमेवरचं काही व्याज लागत नाही, ती आपण वेळ टू वेळ काळजी घेतली पाहिजे कितपर्यंत माझं प्रकरण आहे. आणि साधारणपणे तीन वर्षानंतर आपला जो काही प्रकल्प आपण जो काही निवडला आहे तो समाधानकारक जर चालू जर असेल तर आपण आपलं कर्ज हे व्यवस्थितरित्या परतफेड जर करत असेल तर बँक ही अनुदानाची रक्कम आपल्या कर्ज खात्याला मंजूर करते. त्यामुळं माझी अशी रिक्वेस्ट असेल, केवळ अनुदान मिळतंय हा पर्पज आपल्या पाठीमागे नसावा. मला माझा व्यवसाय सक्सेस करायचा आहे, आर्थिक स्वावलंबन हा उद्देश आपल्याकडे असला पाहिजे. त्यामुळं हे जिल्हा उद्योग केंद्राची जी काही भूमिका असेल आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी ही सर्वात महत्त्वाची असेल. सर्व प्रक्रिया जसं सांगितलं ऑनलाईन पद्धतीने आहे, ऑनलाईन पद्धतीने सर्व केलं जातं, त्यामुळं पूर्णपणे एक पारदर्शकपणा राहतो. त्या ठिकाणी कुठलंही आपण म्हणूया की डिले या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. पण आता नेक्स्ट प्रश्न येतो की सर या अंतर्गत कुठले व्यवसाय येत नाही, पात्र नसलेले कुठले व्यवसाय आहे. ही योजना आहे ना C M E G P काही विशिष्ट व्यवसायासाठी लागू नाही. कुठले व्यवसाय आहेत जे हे व्यवसाय म्हणा, उद्योग म्हणा, सेवा क्षेत्र C M E G P अंतर्गत येत नाही. पहिलं येतोय कत्तलखाना आणि मांस प्रक्रिया उद्योग, यासाठी ही योजना नाही. दुसरं येतोय विडी, पान असेल, सिगारेट असेल, तंबाखू उत्पादन असेल व त्याची विक्री असेल, हाही याच्या अंतर्गत येत नाही. मद्य विक्री व मद्य विक्री करणारी हॉटेल्ससाठी योजना नाही. शेतीची मशागत आणि कृषी क्षेत्रातील पारंपरिक उपक्रम असेल, म्हणजेच शेळीपालन आलं, कुक्कुटपालन आलं, पशुपालन व्यवसाय आलं, हे C M E G P योजनेच्या अंतर्गत येत नाही. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट, प्रदूषण महामंडळ जे काही आहे ज्या गोष्टीवर बंदी घातलेली आहे, जसं आपण म्हणूया की प्लास्टिकचे कप असेल, हेही व्यवसाय याच्या अंतर्गत येत नाही.
तेव्हा तुमचं जर स्वप्न साकार करायची जर वेळ असेल, नोकरीला तुम्ही जर अल्टरनेटिव्ह जर पाहत असाल, आपण स्वतःचा व्यवसाय जर पाहत असाल, तर मला वाटतं हे एक राईट टाइम आहे, राईट वेळ आहे, राईट स्कीम आहे. तुम्ही व्यवसाय सुरू करण्याचा जर खरंच मनापासून विचार जर करत असाल तर C M E G P योजना एक तुम्हाला सर्वोत्तम संधी देऊ शकते, ती उपलब्ध करून देऊ शकते. पण त्या अगोदर तुम्हाला योजना माहीतच असणं गरजेचं आहे. त्यामुळे मी आज म्हणणार नाही की आजच जा, अर्ज करा, पण आजचं काम तुमचं आहे C M E G P पोर्टलला जा. तुमच्यासारखे जर लाईक माइंडेड पीपल जर असेल तर हा एक तुम्हाला यशस्वी उद्योजकतेचा एक मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करेल. ही योजना जी काही आहे तुमच्या मेहनतीला असेल, तुमच्या उद्योगशीलतेला असेल, कुठेतरी लपलेलापणा असेल, बळ देण्यासाठी मी म्हणेल की लिटरली तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे स्वतःचा व्यवसाय सुरू करून एक आर्थिक स्वायत्तता मिळवण्याचं जर उत्तम जर साधन असेल तर तुमचं जे काही स्वप्न आहे की मला आर्थिक स्वावलंबन मिळावं, एक मला माझ्यातील उद्योगशीलता चेक करण्याची संधी मिळावी, पण कुठेतरी आर्थिक पाठबळ नसल्यामुळे किंवा कोलॅटरल प्रत्येक ठिकाणी मागितलं जातं, तसं या स्कीममध्ये तुम्हाला कोणी कोलॅटरल मागत नाही, कोणी हमीदार तुम्हाला मागत नाही, तुम्हाला व्यवसाय निवडावा लागतो आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला त्याचं ट्रेनिंगही दिलं जातं. त्यामुळं C M E P G P जी योजना आहे, Chief Minister Employment Generation Programme, माझी अशी विनंती असेल केवळ पस्तीस टक्के पन्नास टक्के अनुदान मिळतंय म्हणून हिच्या मागे लागू नका. ही जर योजना निवडली असेल तर माझ्यातला लपलेला छोटा व्यावसायिक याला प्रमोट करणं आणि एक सदृढ व्यावसायिक होऊन मला मला स्वतःलाच स्टेज प्रदान करणं, हा जर तुमचा उद्देश जर असेल तर जरूर या C M E G पीच्या पोर्टलवर जा आणि अर्ज करा. मला पूर्णपणे खात्री आहे हा व्हिडिओ थोडासा लंबा आहे, जर तुम्हाला आवडला असेल, तुमच्यासारखे जर लाईक माइंडेड पीपल असेल तर त्यांच्याशी जरूर तो शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओमध्ये कॉमेंट करा आणि अशाच पद्धतीची जी काही उद्योगशीलतेवर रिलेटेड प्रोग्राम्स आहेत, ट्रेनिंग्स असेल किंवा जी काही माहिती असेल ती मिळवण्यासाठी या चॅनलला अपडेट व्हा, या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.